नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की महाडीबीटी योजनांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण बदल झालेला आहे आणि आता या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. म्हणजेच की आता नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा दोनचे अर्ज सुरू झालेले आहे. महाडीबीटी फार्मर स्कीमच्या पोर्टलच्या संदर्भातील एक अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आपण बघणार आहोत. त्यासाठी एन डी के एस पीचा पोर्टल सुरू करण्यात आलेला आहे व आता काही गावांना नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा दोनच्या अंतर्गत आहे अशा गावांना तर शेतकऱ्यांचे अर्ज म्हणजेच की एन डी एफ सीच्या पोर्टलवरती रिडायरेक्ट केले जात असताना मायग्रेशनच्या जात आहेत. परंतु आता पाहिलेलं होतं की महाडीबीटीच्या पोर्टलवरती गेल्या काही दिवसांपासून अर्ज भरत असताना समस्या येत होत्या, परंतु आता अंडर मेंटेनन्स म्हणजेच की घेतलं जात आहे व त्यांच्यावरती हेच काम सुरू असल्यामुळे आता पोर्टलवरती वारंवार मेंटेनन्सच्या तक्रारी प्राप्त होत असल्याने आता काही म्हणजेच की गावांना सात हजार दोनशे एक पेक्षा जी काही गाव आहेत या गावांना आता म्हणजे ठिबक सिंचन, तुषार सिंचन किंवा ज्या काही पोकरा योजनेच्या अंतर्गत राबवल्या जात आहे अशा सर्व बाबींच्या अर्ज हे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा दोनच्या पोर्टलवरती रिडायरेक्ट केले जात आहे. म्हणजेच की आता पूर्वसंमती आलेली नाही आणि राज्यातील सर्व जिल्ह्यांना, सर्व तालुक्यांना आणि गावांना या अर्जांना पूर्वसंमती मिळाल्याने पूर्वसंमती मिळालेल्या अर्जाची प्रक्रिया महाडीबीटी फार्मर स्कीमच्या पोर्टलच्या माध्यमातून राबवली जाणार आहे. म्हणजेच की आता नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प म्हणजेच अर्थात म्हणजेच पोकरा दोनच्या अंतर्गत नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा दोनच्या अंतर्गत निवड झालेले जे गाव आहे या गावात त्यांना पूर्वसंमती न मिळाल्याने अर्जांना निवड झालेली आहे, ज्यामुळे कागदपत्र अपलोड केलेले आहेत व अर्ज सुद्धा त्या ठिकाणी अर्ज केलेले, परंतु अद्यापही निवड न झालेली अशा सर्व अर्ज जे काही शेतकरी आहे ते पाच हेक्टर पेक्षा कमी जमीन मर्यादा असलेले जे अशा सर्व शेतकऱ्यांचे आता अर्ज N D K S P झोनच्या झिरोच्या अंतर पोर्टलवरती रिडायरेक्ट करण्यात आलेले आहे. म्हणजेच की आता पुढील काही प्रक्रिया असतील किंवा पुढील जे काही लाभ असतील व कागदपत्र अपलोड असतील या पुढील येणाऱ्या पूर्वसंमत्या सर्व पोकरा दोनच्या अंतर्गत दिल्या जाणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांचे हे अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट व दिलासादायक अपडेट होता. म्हणजेच की आता या योजनेच्या अंतर्गत जे लाभार्थ्यांना आता अनुदानापेक्षा जास्त बऱ्याच साऱ्या ठिकाणी साठ टक्के व पंच्याहत्तर टक्के अनुदान पोकरा योजनेच्या अंतर्गत दिलं जात आहे. त्यामुळे आता साहजिकच शेतकऱ्यांना एक मोठा म्हणजेच की दिलासा व खुशखबर त्यांच्यासाठी आलेली आहे. महाडीबीटीचे म्हणजेच की अंतर्गत जे पोकरा योजनेच्या अंतर्गत नसेल तर मात्र महाडीबीटी फार्मर स्कीमवरती अर्ज करू शकतात. ज्या जमिनीचे पाच हेक्टरपेक्षा त्यांना मात्र महाडीबीटी फार्मर स्कीमच्या पोर्टलवरून लाभ घेण्याचा ब म्हणजेच की घ्यायचा आहे व त्यांना व्यतिरिक्त बाबी म्हणजेच की पोकरा योजनेच्या अंतर्गत राबवल्या जात नाही अशा कृषी यांत्रिकीकरण योजना इतर ज्या काही बाबी असतील त्या बाबी आपण महाडीबीटी फार्मर स्कीमच्या पोर्टलवरून अर्ज घेऊ शकता. धन्यवाद.